श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. इथं माझी देवपूजा पाहता तुम्ही आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी सकाळी सहा वाजल्यापासून तर बारा वाज्या वाजेपर्यंत माझं जे रोजचं देवपूजा आणि रोजचे दैनंदिन कामं आहेत ते मी दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सहा वाजल्यापासून तर बारा वाजेपर्यंत माझं रुटीन. चला तर मग सुरुवात करूया. सकाळी सकाळी शुभ सकाळ सर्वांना. सर्वात पहिले तर मी उठते साडेसहा ते सातच्या दरम्यान आणि मग आपल्या कुलदेवताचं नामस्मरण करते थोडं, मग आपल्या हातांचं दर्शन घेते. त्याच्यानंतर धरती मातेला कोटी कोटी प्रणाम म्हणून धरती मातेला वंदन करते. त्याच्यानंतर आवरते आणि मग सकाळची सुरुवात. त्यानंतर खिडक्या वगैरे उघडल्या की बाहेरची सकाळ पाहते. आता दरवाजा उघडला, कालची रांगोळी काढलेली आहे. सर्वात पहिले खिडक्या उघडून दरवाजा उघडला. काल म्हणजे हारवाला हार आणून ठेवतो. दोन रोजचे हार असतात, एक देवघराला असतो आणि एक आपल्या दरवाजाला असतो. आता इथं मावशी आलेल्या आहेत, सफाई चालू आहे, केर काढतात. आता केर काढून झाली का नाही की मग पूर्ण जेवढी टेबल आहे, जेवढं आपलं फर्निचर आहे तेवढं म्हणजे त्याची सफाई चालू आहे, बघू शकता. आता ही सकाळची सर्व सफाई झाल्यानंतर, लादी वगैरे पुसून झाल्यानंतर मग मी काय करते, त्याच्यानंतर मग मी रांगोळीची तयारी करते. मावशीचा आवरेपर्यंत माझी आंघोळ वगैरे होऊन जाते. आंघोळी झाली का नाही की लगेच मी बाहेर सफाई केलेली असते. कालची रांगोळी वगैरे पूर्ण मावशीने साफ केलेली असते. मग मी रोजची रांगोळी काढते. रांगोळी काढत काढत मनामध्ये नामस्मरण आणि टी व्हीवर जप केलेला म्हणजे जप चालू असतो. रांगोळी काढून झाली का नाही की देवपूजेच्या तयारीला तयारी पूर्ण करून ठेवते. आणि देवपूजेची तयारी करून झाली का नाही की घरामध्ये सकाळचं जे रुटीन आपलं असतं की मुलांना टिफिन बनवणं, रोजच्या भाजीला काय करायचं, हे प्रत्येक आईच्या डोक्यामध्ये असतं. तर हे पण माझ्या डोक्यामध्ये रांगोळी काढता काढता पण आणि थोडं तयारी करता करता हे विचार असतात. पण सर्व गेल्यानंतर मी माझी देवपूजा करत असते. पण सकाळी रांगोळी सर्वात पहिले माझी रांगोळी असते सफाई झाल्यानंतर, आणि सूर्याला जल देणं असतं आणि तुळशीला पाणी देणं असतं. म्हणजे तुळशीला तुळशीची पूजा झाल्यानंतर अशी मी रांगोळी काढलेली आहे, बघू शकता. बाहेर मी स्वास्तिक काढते दररोज, माताराणीचे पावलं काढते, लक्ष्मीचे, गाईचे पावलं काढते, दररोज नित्यनेमाने रांगोळी काढते. त्याच्यानंतर मी आंघोळ झाल्यानंतर स्नान झाल्याबरोबर मी देवाचं पहिले दर्शन करते आणि त्याच्यानंतर मी एक म्हणजे एक तांब्या भरून स्वच्छ नळाचं पाणी घेऊन हळदी कुंकू केसर तांदूळ टाकून सूर्याला जल अर्पण करते आणि तो सूर्यनारायणाची पूजा करून देते.
पू पूजा करून घेते. त्याच्यानंतर मी फूल अर्पण करते आणि सूर्यदेवाला रोज उठल्याबरोबर सूर्यदेवाचे मी कोटी कोटी धन्यवाद मानते की दररोज कालचा दिवस छान गेला, रात्र चांगली गेली आणि आजचा दिवस दाखवल्याबद्दल तुमचे कोटी कोटी धन्यवाद. त्याच्यानंतर तुळशी मातेला दररोज जल अर्पण केल्याशिवाय, तुळशी मातेची पूजा केल्याशिवाय मी पाणी पण पित नाही आणि चहा कॉफी काही घेत नाही. चहा तर घेतच नाही पण कॉफी पिते. तुळशी मातेची सूर्याची पूजा झाली की मग मी माझ्या स्वतःसाठी एक कप कॉफी ठेवते. कॉफीमध्ये मी काय फक्त दूध आणि थोडं मिरी पावडर टाकलेली आहे आणि सुंठ पावडर टाकते, थोडी अद्रक टाकते टाकते आणि साखर, अशा प्रकारे माझी कॉफी करते. त्या पहिले कॉफी प्यायच्या पहिले एक ग्लास माठातलं पाणी गरम करते आणि गरम पाणी करून एक ग्लास पाणी पिते. त्याच्यानंतर कॉफी पिते आणि त्याच्यानंतर जे माझी रांगोळी काढलेली आहे तर मग माझी मुख्य दरवाजाची जी पूजा आहे ती पूजा करून घेते. मनोभावे सकाळी एकदा पूजा झाली का नाही की मग मला काय म्हणजे सूर्याची तुळशी मातेची पूजा झाली की माझी जे रोजची देवघरातली पूजा आहे तर ते मुलं माझे शाळेमध्ये गेल्यावर, मुलाचा टिफिन बनवून झाल्यावर, सर्व घराच्या बाहेर गेल्यानंतर मग मी माझ्या देवपूजेला लागते. तोपर्यंत फक्त मी मुख्य दरवाजाची सकाळी सकाळी पूजा करते अशा प्रकारे आणि त्याच्यानंतर मग मी घरातल्या स्वयंपाकाला लागते. आता स्वयंपाकामध्ये आज काय करावं, तर गोबी दिसली फ्रीजमध्ये, फ्लावर दिसला तर फ्लावरची भाजी मी कापून घेतलेली आहे. फ्लावरची भाजी कशी बनवते मी ते पण दाखवते. इथं गरम पाण्यामध्ये मी काय केलं, थोड्या गरम पाण्यामध्ये एक वाफ देते त्याला, त्याच्यामध्ये किडे वगैरे काय असेल तर म्हणजे ते पूर्ण मरून जाण्यासाठी थोडं गरम पाण्यामध्ये एक उकळी येऊ देते आणि गॅस बंद करते. तोपर्यंत मी इथं पीठ घेतलेलं आहे आणि पीठ मळून घेते. तर गोबी तोपर्यंत एक वाफ होऊन जाते गोबीला आणि इथं पीठ मळून झाकून ठेवून मी परत मग भाजीची तयारी करते. थोडे लसण वगैरे घेऊन पीठ झाकून ठेवलेलं आहे, लसण घेतलेलं आहे, जिरे टाकलेले आहे. त्याच्यामध्ये लसण आणि जिरे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतले. इथं तेल टाकलं कढईमध्ये आणि छान असा तडका दिलेला आहे. तुम्ही कशा पद्धतीने करतात मला माहीत नाही, मुलांच्या टिफिनसाठी ही भाजी बनवते मी. फ्लावर आणि पोळी. इथं कऱ्हाळाची जे चटणी आहे त्याच्यामध्ये तीळ, जवस आणि थोडं कऱ्हाळ गावाला खूप वापरतात, काळ्या रंगाचं कलार कल कऱ्हाळ असतं आणि शेंगदाण्याचा कूट, हे तिन्ही मिक्स केलेलं आहे मी आणि त्याची छान अशी सुकी भाजी केलेली आहे. इथं पोळ्या लाटते आणि पोळी आणि भाजी अशा प्रकारे मी तयार करते. त्याच्यानंतर हे माझा स्वयंपाक झालेला आहे आणि स्वयंपाक झाला की पूर्ण किचनवरला आवरून घेते आणि किचनवरला आवरून झालं, सफाई झाली का नाही की मग मी मा मी फ्री झाले. किचनचं मुलांचे डबे भरून ठेवले, मी तेवढं काही दाखवलं नाही तुम्हाला. इथे एक पिशवी ठेवलेली असते दिवसभराच्या कचऱ्याला आणि थोडं किचनवर पाणी वगैरे टाकून घेते. दुपारी मावशी आल्या की भांडे घासून टाकतात, तेवढी मला मदत आहे त्यांची. तर मग इथं किचनवर थोडं आवराआवरी झाली का नाही की मग मी फ्री झालेली असते. इथं रो दररोजचं माझं टी व्हीवर श्री सुक्तम असतं, गणपती स्तोत्र असतं, परत लक्ष्मी अष्टकम, श्री पुस पुरी पुरुषसुक्तम, हे सर्व काही माझे हे चालू असतं आणि मनातल्या मनात नामस्मरण. आता इथं परात घेतलेली आहे, दोन हार आलेले होते तर हारामध्ये फुल फुलवाले दादांनी काय काय दिलं ते पाहूया. आता इथं एक दरवाजाचा हार आलेला आहे, एक देव देवघराचा हार आलेला आहे. आता बाकी काय काय दिलं पाहूया. रोज दुर्वा असतात. इथं बेल आलेला आहे, मी बेल साईडला करून ठेवते, स्वच्छ पाण्याने धुवून घेते याला. फुलं सगळे धुवून घेते. इथं बेल आलेला आहे, तुळस आलेली आहे, थोडे पांढऱ्या रंगाचे फुलं आलेले, थोडे पिवळ्या रंगाचे फुलं आलेले आहेत, थोडे केसरी रंगाचे फुलं आणि दुर्वा आज द्यायला दादा विसरले वाटतंय. तर अशा प्रकारे हार, पांढऱ्या रंगाची फुलं, बेल, तुळशी आणि हार हे अशा प्रकारे एवढं रोज फुलवाले दादा आणून देतात. इथं नैवेद्य ठेवल्यावर का नाही की इथं एक तांब्या भरून ठेवते आणि हा देवपूजेसाठी हा एक तांब्या, हळदी कुंकू अक्षदा केसर आणि विभूत आणि गरम करम गणगोळी आणि धूप अशा प्रकारे हे पूजेचं साहित्य. आता पूजा करायला मी सुरुवात करते. कोणीही घरी नाही आहे, सर्व मुलं स्कूलमध्ये गेलेले, सर्व आपापल्या कामाला गेलेले आहेत. आता एकटीच आहे. जितका व्हिडिओ भरता आला तितका मी भरला. आता जे काय कालच्या पूजेचे सुकलेले फुलं आहेत ते सर्व काढून घेतले आणि आता देवाच्या देवमंदिर मी पूर्ण स्वच्छ करत आहे. अशा प्रकारे देवमंदिर पूर्ण स्वच्छ केलं. कालची रांगोळी देवाच्या पुढची का आहे ती पूर्ण मी साफ करून घेत घेत आहे आणि मंदिर थोडं ओल्या कपड्यांनी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. आता मंदिर स्वच्छ झालेलं आहे. आणि जे वर कधी पण देव मंदिर साफ करताना मी पूर्ण देव मंदिरातले सर्व देव कधीच बाहेर काढत नाही, कारण पहिल्या लाईनचे जे प वरच्या पायरीवरले आहेत फोटो ते मी तिथंच ठेवते आणि मग देवमंदिर ते साफ करून मग खालच्या देवांचं सफाई करते. आता सर्वात पहिले मी काय करते, हळदी कुंकाचा टिका टिळा घेतला, माझ्या स्वतःला कपाळाला पहिलं गंध लावला आणि मग दिवा प्रज्वलित करून दिव्याला दिव्याची पूजा करून मग दिव्याच्या दिव्याला साष्टांग नमस् नमस्कार केला. दिव्याच्या साक्षीनं पूजा करायला मी बसणार आहे असं दिव्याला वंदन केले आणि आपल्या रोजच्या पूजेला मी सुरुवात केली. सर्व देवांचे अभिषेक केले, तेवढं मी दाखवलं नाही. आणि प्रत्येक वारागणित मी पूजा करते. आता देव कसे ठेवलेले आहेत ते सुद्धा थोडक्यात दाखवते. सर्वात पहिले तर मी गणपती बाप्पा पाहिले तुम्ही, पहिल्या पायरीवर गणपती बाप्पा आहेत, त्याच्या बाजूला मी एक आसन टाकलेलं आहे, एक छोटा पाट टाकलेला आहे आणि गणपती बाबाच्या बा बाप्पाच्या उजव्या बाजूला बाळकृष्णाची मूर्ती ठेवली आणि बाळकृष्णाच्या उजव्या बाजूला मी अन्नपूर्णा मातासाठी एक पाट आणि आसन ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर अन्नपूर्णा माताची मूर्ती ठेवलेली आहे. हे पायरी गणित देवपूजेची मांडणी मी करते. बघा, गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाच्या बाजूला बाळकृष्ण, त्याच्या बाजूला अन्नपूर्णा माता आणि या साईडला शंख आहे. शंखाच्या बाजूला उजव्या बाजूला माता महालक्ष्मी मातेचं आसन टाकलं आणि एकदम खालचा जो भाग आहे तिथं गाय माता आहे आणि एका बाजूला मी काय केलेलं आहे, कासव ठेवलेला आहे आणि आता एकदम जो बाहेर पॅसेज आहे मोकळा तिथं महादेवाचा अभिषेक असतो. तर महादेवाच्या अभिषेकाचं ताट मी तयार केलेलं आहे, थोडक्यात दाखवलं मी. आणि आता सर्व देवाला मी गंध लावून म्हणजे टिळा लावून फोटोला, मूर्त्यांना, सर्व देवांना टिळा लावून अगरबत्ती, फूल हे सर्व काही आता अर्पित करते. अशा प्रकारे मी ही पूजा करते. ही देवाची मांडणी आहे. तुळजाभवानी माताचा टाक आहे, गणपती बाप्पाचा टाक आहे, माता लक्ष्मीचं मूर्ती आहे. आता सर्वात खाली मी काय ते केलेलं आहे, एक कलश भरलेला आहे आणि हे जे याच्यातलं पाणी आहे तर हे जप करताना उघडं ठेवत असते आणि दोन्ही कळसामध्ये पाणी आणि थोडीशी विभूत टाकत असते जप करताना. इथं महादेवाचा अभिषेक करेपर्यंत मी बाजूला रांगोळी काढून घेत असते, तोपर्यंत अभिषेक होईल आणि मग मी वाचन करायला बसू शकते. तर हे अशा प्रकारे अभिषेक करून घेतला. एका साईडला मी अभिषेक करून झाला का नाही रांगोळीची तयारी काढून ठेवलेली बाहेर, तोपर्यंत मंदिराला दर दररोज जो हार येतो तर कालचा हार काढून घेऊन आता हा दुसरा हार मी बांधलेला आहे. तर अशा प्रकारे मंदिराला हार बांधलेला आहे आणि खाली अभिषेक पण चालू आहे. आता देवपूजा झालेली आहे, देवांना स्नान झालेलं आहे, टिळा लावून झालेला आहे, फुल अर्पण करून झालेलं आहे. आता देवाच्या समोर छोटू शिक्का होईना एक रांगोळी किंवा डिझाईन जशी येईल तशी मी रांगोळी काढते. रांगोळी काढून झालेली आहे. खूप प्रसन्न वाटते हे, हे सर्व काही करायला. दररोज करते, देवालासुद्धा माहिती आहे. आणि देवाला रोज साखर फुटाणे किंवा मग जे काही असेल ते नैवेद्य मी अर्पण करते. आणि नित्यसेवामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये सेवेकरांकडे नित्यसेवा असते, त्याच्यामधल्या ह्या सेवा करते. प्रत्येक वारागणित कोणती सेवा करायची त्याच्यामध्ये आहे. तर आता इथं नित्यसेवा घेतलेली आहे आणि इथं महादेवाचा अभिषेकसुद्धा झालेला आहे. महादेवाचा अभिषेक रोज माझ्या घरामध्ये होतो आणि देवाची मांडणीसुद्धा दाखवली आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे धूप वगैरे ववाळून झाल्याच्यानंतर जे माझी नित्यसेवा आहे त्याला वाचन करायला मी बसत असते आणि त्याच्यानंतर मग जप करते. जप झाल्यानंतर मग जेवढं काही नामस्मरण आहे, जेवढं काही माझ्याच्याने चुका झाल्या असतील त्याच्याबद्दल मी माफी मागते देवाला. आणि माफी मागून झाल्यानंतर परिक्रमा माझ्या मी स्वतःच्या भोवतीच एक परिक्रमा करते. अशा पद्धतीनं आता स्वामी समर्थ महाराजांचं नित्यसेवामध्ये जे स्वामी स्तवन आहे पंधराव्या पेज नंबरवर, तिथं पहिलं ते करते. कोणतीही सेवा करायची असेल तर त्याच्या पहिले आपल्याला स्वामी स्तवन वाचणं खूप गरजेचं आहे असं स्वामींच्या मठात सांगितलं जातं. स्वामींची नित्यसेवा झाली का नाही, जेवढी काही म्हणजे सोमवार असो मंगळवार असो त्या प्रकारे मी वाचन किंवा मग जप माझं नामस्मरण असतं. मग त्याच्यानंतर माळजप असते. त्याच्यानंतर नैवेद्य जेव्हा मी पूजा केलेली आहे का तेव्हाच अर्पण करते आणि नतमस्तक होऊन न नतमस्तक होऊन मग जे काही चुकलं असेल त्याची माफी मागत असते. स्वामी समर्थ महाराजांना दररोज सकाळी आणि संध्याकाळी तीन वेळा मुजरा करायचा असतो, ते करत असते. सकाळचं जे धावपळ असते, धावपळीच्या याच्यामध्ये बरेच काही असे कामं आपले असतात की आपला कसा वेळ जातो ते कळत नाही. आता सकाळी साडेसहाच्या दरम्यानपासून तर बारा वाज आता साडेबारा एक वाजलेला आहे. काही काही व्हिडिओ मी भरले नाही, कारण पूजेमध्ये मन लावून पूजा करताना आहे ना मग व्हिडिओकडे आपलं लक्ष जातं.
तर प्रत्येक देवाचा अभिषेक करताना नाही दाखवलेला तुम्हाला, कारण अभिषेक मी बरेच माझी पूजा कशी असते ते मी प्रत स्पेशल व्हिडिओ टाकलेले होते. तर अशा प्रकारे मी देवाची मांडणी केलेली आहे. सत्यनारायणाचा फोटो आहे, त्याच्या बाजूला माता लक्ष्मीचा फोटो आहे, त्याच्या बाजूला स्वामी समर्थ महाराजांचा, त्याच्या बाजूला आमची कुलदेवी आहे, त्याच्या खाली तुळजाभवानी माता, शंख, माता लक्ष्मी, इथं आपला जो कुलदेवीचा घट असतो तो घट मांडलेला आहे. अशा प्रकारे मी देवाची पूजा मांडणी केलेली आहे. तर आवडली असेल ही माहिती तर शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी.